हाय अनिल. हाय अनिल दादा. हाय वैभव दादा. वैभव कसबे. Singh hi. Hi. Iqbal Mulla hello. Pawan दादा हाय. लाईक सबस्क्राईब करत चला पटपट. शिवा हॅलो. सबस्क्राईब करत चला चॅनलला नवीन आहात तर. हॅलो जी हॅलो सिंग. दत्तात्रय दादा बोला. श्रावण दादा हा सोलापूर जिल्हा से हूँ. नमस्कार इक्बाल मुल्ला. रवींद्र दादा हाय. युवी हाय. डिअर अमोल थोरात हाय हॅलो दादा.
राजू राजू अरे गाना चल रहा है, कॉपीराइट पड़ेगा, इसलिए फैन चालू किया है, बाकी कुछ नहीं. युवी मारुती दादा बोला. अरे दत्तात्रय गाणं आम्ही तिकडं जा पडल्याला शिळाला. प्रेम दादा हाय. आवाज येत नाही का? बर बर. आता येतोय का आवाज? साहेबराव दादा हॅलो, श्रद्धाताई हॅलो, वसंत कनके. काय नाही, लाईव्ह घेतलंय बघा. वसंत कनके, लाईक सबस्क्राईब करत चला. चॅनलला नवीन आहात तर सबस्क्राईब करत चला. युवीजी हाय, शर्बन हॅलो. आज वाऱ्याचं काय नाही, पंखा चालू केलाय खरं तर. संदीप दादा, संतोष दादा हाय. काय कुठून? युवी दादा बोला की. श्रद्धा रवी देशमुख हाय. कुठून आहे? मी मोहोळचे आहे. संतोष दादा हाय. विकास आप्पा नमस्कार. अभय चव्हाण हाय. Okay okay. Amol Thorat. हो का अमोल दादा? विकास दादा लाईक डन, thank you. Abhay दादा हॅलो. विजय दादा का सोलापूर जिल्हा से हूँ. सत्यनारायण जी आप बहुत सुंदर हो, thank you. रवि दादा बोलो ना, बोला. मारुती दादा हाय. ज्ञानेश्वर चव्हाण बोला की. लाईक सबस्क्राईब करत चला. आवाज नीट येत नाहीये. अहो कॉपीराईट पडेल म्हणून मी खरं तर पंखा चालू केलाय, बाकी नाही, बाकी काही नाही बरं का विकास आप्पा, आम्ही शेतकरी. हो का? आम्ही सोलापूरकर विकास दादा, सोलापूर मोहोळ. योगेश दादा बोला. पटपट लाईक सबस्क्राईब करत चला, सबस्क्राईब करत चला. मोरा सूर्यवंशी हाय. विश्वनाथ दादा ताई कुठून? मोहोळच्या आहे. फॅन बंद करा. फॅन बंद झाला. वाऱ्यासारखं वाटतं. सुशांत दादा हॅलो. आवाज येत नाही. हो, पंख्यामुळेच आवाज येत नव्हता. गाण्याचा आवाज मोठा होता ना तिकडं, म्हणून मी फॅन लावूनच लाईव्ह चालू ठेवलं होतं बरं का. शोभाताई तुम्ही युवी दादा बोला. लाईक सबस्क्राईब सबस्क्राईब करत चला पटपट आपल्या चॅनलला. Thank you Eknath दादा. युवी दादा आता आला आवाज. हो का? दुर्गाताई हाय. अशोक दादा, सात्विक दादा बोला. युवी दादा कुठून आहे? सोलापूर जिल्हा मोहोळ, सोलापूर बर का, सोलापूर मोहोळ. अशोक दादा बोला. शोभाताई बोला. सुलतान दादा हॅलो. निखिल दादा जय भीम.
शेतकरी राजा, रामकृष्ण हरी. जनार्दन दादा हॅलो. अनुप पाल हॅलो. युवी दादा ओके, ठीक आहे. सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर. रोहिणी नाव आहे. भोरा सूर्यवंशी, लकी दादा, राधे राधे लकी जी. शेतकरी रामकृष्ण हरी. शेतकरी राजा. विश्वनाथ दादा, ताई तिकडे पाऊस आहे का? नाही हो पाऊस. भूमिताई हाय. मोहळा पाऊस आहे का? नाही हो, पाऊस नाही मोहोळा. सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर. थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे मी. जी सोलापूर जिल्हा से हूँ प्रकाश जी. विजय दादा हाय. लाईव्हला लाईक आणि सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब कर देना. विजय दादा हाय. बालू रानी, ओके रानी जी, ठीक है. चेतन दादा हाय. बिपिन कुमार हाय. यूट्यूबकडून पेमेंट सुरू झालं का? नाही नाही नाही, अजून नाही चालू झालं. अमोल दादा, निखिल दादा, I am from Narkhed. Okay, नरखेडच्याच का? जवळचेच की. निखिल धवन, सबस्क्राईब करत चला पटपट. शिवा दादा, are you married? Yes, I am married. काय करते? काय नाही, बसले. मंगेश दादा लाईव्ह घेतलंय. क्रिएटिव्हिटी कॉर्नर हाय. सबस्क्राईब करत चला पटपट. बिपिन दादा लाईक डन, thank you. कुठे राहता तुम्ही? मोहोळच्या आहोत चेतन दादा. मुकेश दादा कहाँ कहाँ सोएंगे? मुकेश जी को बड़ा अच्छा लग रहा है ऐसे पूछने को. चेतन जी ओके, ठीक आहे. बर, लाईक सबस्क्राईब करत चला पटपट. मंगेश दादा, तुमचं नाव काय? रोहिणी आहे मंगेश दादा माझं नाव. When will payment from YouTube start? आताच नाही, त्याला लय पल्ला लांबचा गाठायचा आहे अमोल दादा.
शंभर डॉलर पूर्ण झाले पाहिजे, मगच चालू होणार. बिपिन दादा, नाम काय? रोहिणी है मेरा नाम. प्रवीण पाटील हॅलो. परमेश्वर कदम, मंगेश दादा बर ओके. हार्दिक दादा नमस्कार. सुरेश दादा मॅडम खूप सुंदर. Thank you Suresh दादा. पटपट सबस्क्राईब करत चला. अजून दहाच मिनिटं लाईव्ह आहे आपलं. विश्वनाथ दादा जय श्रीराम, जय परभणी. ओके, परभणीचे आहात का विश्वनाथ दादा? प्रवीण दादा कहाँ से बोल रहे हो? सोलापूर जिल्हा से. भुरा सूर्यवंशी, झाले की लग्न? सचिन दादा हाय. निलेश दादा तुमचं नाव काय? रोहिणी आहे निलेश दादा माझं नाव. कदम कुठून आहात? <clears throat> Bipin दादा काय करते? कुछ नहीं, बस बैठे लाईव्हली आहे. हार्दिक दादा जय महाराष्ट्र. हार्दिक दादा सबस्क्राईब करत चला, नवीन आहात तर आपल्या चॅनलला. <clears throat> Aniket दादा मी पण सोलापूर. हो का? कुठून, कुठल्या एरियामध्ये राहता? हे हाय ज्योती पुजारी, सोलापूर जिल्हा कुठून? मी का सोलापूरमध्ये प्रॉपर नाही, माझा जिल्हा येतो. ज्योतिताई माझ्या लाईव्हला आला, thank you. Amol दादा how how long time. Dursingh जय गुजराती से गुजराती बोलो से बैंकों में क्या थी सो तुम्हें हर के लिए बोले. तुमचं नाव रोहिणी आहे मंगेश दादा. कांबळे दादा जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांना. ज्योतिताई नमस्कार. प्रवीण दादा तुमचे पती काय काय शेती करतात? दुरसिंग तो मैं क्या थी बोलतो बैंक में. राजस्थान जय महाराष्ट्र. योगीराज काय करता? लाईव्ह घेतलंय बघा, बसले. अमोल दादा हो. ज्योती पुजारी हेडे म्हणू नका हो तसं, मस्त बोलतात. मला ज्योतिताई तुमची लँग्वेज खूप आवडते. मला सोलापुरी भाषा जाम आवडते. शिव्या पण एक नंबर असतात. गाव तुम्हाला माहिती आहे ज्योतिताई, प्रॉपर नाही सांगू शकेल. राजस्थान वहिनी दादा शेतीच करतात. विश्वनाथ दादा नमस्ते ताई, तुमचा स्वभाव खूप चांगला आहे. Thank you Vishwanath दादा, thank you. भुरा सूर्यवंशी. अंकित दादा हाय. चारू दत्ता like done, thank you. Rajasthan वहिनी खूप छान, thank you. Aniket दादा. प्रणिती शिंदे ताई तिच्या कॉलनीमध्ये हो का? त्यांचे डोळे खूप छान आहेत बघा प्रणिती ताईंचे, मला ज्या खूप आवडतात त्यांचे डोळे. अमोल दादा हाय. गोदावरी जय भीम, सपोर्ट करा. ओके, कमेंट करा गोदावरी ताई, शॉर्ट व्हिडिओ रिटर्न करते. योगीराज दादा पाऊस आहे का? पाऊस नाही बरं का, खूप दिवस झालं पाऊस नाही. सोपन दादा हाय. ओके ठीक आहे. राजस्थान कांबळे bye bye. Sopan दादा हॅलो, सबस्क्राईब करत चला. कार्तिक दादा हॅलो. शिवकुमार हाय. गणेश भाऊ पाटील जय श्रीराम. शिवराय crack heart hi.
ज्ञानदेव, कुठून बोलता? मोहोळचे आहे बघा मी. आनंद दादा हॅलो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. विश्वनाथ दादा, शेती कोणत्या? आ, ते तर सांगू शकत नाही हो विश्वनाथ दादा, प्रॉपर तर नाही ना सांगायचं आपल्याला. अनिकेत दादा होय, ओके. दुरसिंग बिलाल. मंगेशा, तुमचं गाव कोणतं? मोहोळच. ज्योती पूजा धन्यवाद. ओके. अंकिता, अंकिता ताई बोला. तानाजी, तानाजी दादा हाय, गणेश भाऊ हाय, भारत दादा ताई चहा झाले की चहा झाला. माऊली दादा नमस्कार. सॉरी बरं का. कृष्णा दादा नमस्ते ताई, तुम्ही कुठून आहात? मी मोहोळचे आहे. दुरसिंग दादा, निप्पो मराठी बोल सीखो बरा है. मैं नंदुरबार जिला मंडल है. ओके दुरसिंग जी. सोपान हॅलो, सोपान दादा, भारत दादा हॅलो, अविनाश दादा हॅलो, तानाजी दादा बोला. पराग दादा चहा झाले? हो झाले की. क्रॅक, कुठून आहात तुम्ही? मी मोहोळचे आहे. पराग दादा हॅलो. सबस्क्राईब पण करत चला पटपट. अंकिता ताई, समाज काय? अविनाश दादा हाय. नारायण दादा जय शिवराय. चहा पाणी झालं तुमचं? झालं का नारायण दादा? कसले नमुने येतात रे लाईव्हला. ते मग रावसाहेब, रावसाहेब दादा रामकृष्ण हरी. नाही समजलं गाव. मोहोळ आहे बघा, सोलापूरमध्ये मोहोळ येतं, मोहोळ जिल्हा तालुका. सॉरी बरं का. परमेश्वर दादा गाव कोणतं? मोहोळ आहे. तानाजी दादा बोला. पराग दादा, <clears throat> परमेश्वर दादा, मोहोळीमध्ये कुठे? प्रॉपर नाही सांगू शकत. कानोळी. पराग, पाऊस नाही आमच्या इकडे. तानाजी दादा अक्का बोला. देतात की रिप्लाय. अमोल दादा राईट. अंकिता ताई, रोहिणी ताई कुठे? मी मोहोळचे आहे. काशीनाथ दादा हाय. परमेश्वर दादा, मी पण सोलापूर. ओके, सोलापूरचं. ओके, क्रॅक हार्ट. ठीक आहे. लाईक सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलवरती. एम एच पंचेचाळीस अकलूज माझं गाव. ओके, अकलूज, ठीक आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये क्रॅक हार्ट. अंकिता ताई, मी पण सोलापूर. हो का? खूप जण सोलापूरचे आहेत. काशीनाथ, कुठे आहेस तू राहायला? मी मोहोळचे आहे. अंकिताजी, नवीन व्यवसाय चालू केला मी, शेंगदाणे चटणी ऑनलाईन ऑर्डर. नितीन दादा कुठून बोलत आहे ताई? मी मोहोळचे आहे. नितीन दादा. बालाजी दादा हाय. कौशल कुमार, चाय पी ली आपने? जी पी ली, आपने पी ली कौशल जी? लाइक सब्सक्राइब कर देना चैनल पे नए हो तो. ओके, जालना आकाश दादा, ठीक आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. सबस्क्राईब पण करत चला पटपट.
ऑर्डर कशी करणार? ओके. पुंडलिक, जय जिजाऊ, जय शिवराय. कोमलताई हाय. जी बिलकुल ओके. मी पुण्याला असतो, माझं फॅब्रिकेशनचं काम आहे, माझं पुण्यात शॉप आहे वेल्डिंग. हो का? क्रॅक ओके, चांगली गोष्ट आहे. कौशल दादा रामरामजी. जय भगवान. अजय दराडे. हो, क्यूट ताई, स्वभाव तुमचा चांगला आहे. Thank you Balaji दादा. अनिल अवतोर हॅलो.
बाई येत नाही काय?
येतात की, तुम्हीच नसता.
हा.
तुम्हीच नसता. अजय दराडे, जय भगवान. अजय दादा जय नारायण दादा, एम एस ओके. प्रसाद दादा नमस्कार. अजय दादा जय भगवान, जय गोपीनाथ अजय. ओके. नारायण, तुम्ही कुठून? मोहोळचे आहे? आहे अमोल दादा. कीर्ती सिंग हॅलो. तुमची भाषा मोहोळची वाटत नाही, कुठली वाटते? नितीन दादा. भुरा सूर्यवंशी, सोलापूरची वाघीण आहे वहिनी. अंकिता ताई, ज्योतिताई कधी केली शेंगा चटणी? ट्रॅक नात करतो काय यावंच लागतंय. मी नात करतो काय यावंच लागतंय. ओके. मला लोकांनी झपाटलं. पाच सहा दिवस झाला अंकिता. विष्णू गायकवाड हॅलो. मग रावसाहेब, ऑर्डर कशी द्यायची? जय भगवान बाबा. सबस्क्राईब करत चला पटपट. मोना शिंदे हाय. अंकिता खूप छान. ज्योतिताई, गर्व नाही तर माझा आहे सोलापूर असा असल्याचा. बाबाराव दादा हॅलो. मोना शिंदे, मी सोलापूरची. हो का? सोलापूरवरून बोलताय का? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सोमनाथ दादा हाय. कुमारी सिंग राधे राधे. ते मग माझ्या व्हिडिओवरती नंबर आहे ऑर्डर देण्यासाठी दादा. अंकिता ताई लाईक आणि सबस्क्राईब डन. नारायण दादा, पाऊस आहे का तिकडं? नाही नाही, पाऊस नाही बरं का. दोन आठवडे झाले पाऊस नाही. अंकित ताई, सोलापूरचे कोण कोण आहेत? क्रॅक मस्त छान साधा सिंपल लुक. Thank you. कहाँ से हो आप भाभी जी? सोलापूर जिल्हा से हो कुमारी सिंग. भैरू हॅलो. ताई चहा पिला का? हो झाला चहा. अजय दादा तुमचा झाला का? अकलूजची मी. ओके मोनाताई. माझं गाव मोहोळ आहे. पाऊस नाही आहे. दोन दोन एक आठवडं झालं बघा. सोमनाथ दादा झाला चहा, तुमचा झाला का? Thank you ज्योतिताई. विश्वनाथ दादा, मोहोळ कोणत्या जिल्ह्यात? माझ्या लाईव्ह वरती येऊन थोडा तुमचा फायदा व्हावा आणि तुमची शेंगा चटणी खूप खूप जास्त प्रमाणात जावावी ज्योतिताई.
विश्वनाथ दादा, मोहोळ कोणत्या जिल्हा? सोलापूर जिल्ह्यात येतं. भाषा मोहोळची वाट. मग नितीन दादा, कोणती भाषा वाटते तुम्हाला? निनंद पाटील, सैराट बघितलं? बघितलं की Mona Shinde. Sorry for that, but सोलापूरला किती एम एच आहे? तेरा, एम एच तेरा आहे. मोना आर्ची माझी काकाची मुलगी आहे. हो का मोना शिंदे? ओके ओके, भारीच की मग. रघुदादा हॅलो. म्हणजे तुमची चुलत बहीण का? निनंद पाटील, मस्त दिसते. Thank you Ajay दादा, thank you Ajay दादा. सबस्क्राईब पण करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलवरती. विकास दादा हॅलो. माझ्या दादा आम्हाला बोला आणि कार्यक्रम नॉन महाराष्ट्रीयन कडून घ्या. काय हो महादेव दादा? विसरलो याने एम एच पंचेचाळीस मुळे, बट नंतर आठ. हो का? एम एच तेरा. ओके मोना शिंदे. भुरा सोने आणि माझा भाऊच नाव काय? दिनेश आहे. अमरे अलाम शेख, महाराष्ट्र कहाँ से हो? सोलापूर जिल्हा से हो. सोमनाथ दादा, कुठून बोलतात आहे? मी मोहोळचे आहे सोमनाथ दादा. अरे काय व्यंकटी चव्हाण, बोलो. बापू, बापू दादा हाय. सबस्क्राईब पण करत चला चॅनलवरती नवीन आहात तर. एका वीस मिनिटाचं लाईव्ह घ्यावं म्हणून आले होते खरं तर. हाय प्रशांत पाटील. गोपी पवन, लाईक सबस्क्राईब करत चला आणि सर्वांना बाय, कारण एक पंचवीस मिनिटाचं आपलं, सॉरी, वीस मिनिटाचं लाईव्ह घ्यायचं होतं मला फक्त. आहे लक्षात राहील ना. ओके, क्रॅक हार्ट, ठीक आहे, राहील. या उद्या लाईव्ह वरती. शिवम दादा, मी पण सोलापूरचा आहे. ओके, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्रशांत पाटील, कुठे राहता? मोहोळचे आहे. चेतन राठोड हाय. सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर. बाबा का बरं? सिद्धू दादा हॅलो. कल्याण दादा हाय. आणि सर्वांना बाय, कारण वीस मिनिटं झालेले आहेत. सर्वांनाच बाय, काही कमेंट करू नका.